येवला तालुक्यातील कातरणी येथे बुधला व कात्रा डोंगराला भीषण आग लागल्याची घटना घडली असून स्थानिक युवक व ग्रामस्थांनी आग विझवण्याचा आटोकाट प्रयत्न केला, मात्र आग भडकत चालल्याने या आगीत डोंगरावरील मोठ्या प्रमाणात झाडे झुडपेही जळून खाक झाली आहे. या आगीमुळे मोठ्या प्रमाणात परिसरातील वन्य प्राण्यांसह पक्ष्यांचा जीव देखील धोक्यात आला आहे. आगीने भीषण असे रूप धारण केले आहे.
25 वर्षांपासून येवलेकरांच्या सेवेत doctor Khairnar smile care clinic, दातांचा दवाखाना. जागतिक दर्जाचे अत्याधुनिक ट्रीटमेंट सुविधा, अनुभवी तज्ज्ञ डॉक्टर्स, तसेच SBK urban Nidhi company bank आणि स्माईल केअर क्लिनिक यांच्या संयुक्त विद्यमाने फक्त सभासदांसाठीच नियमित दंतरोग व मुखरोग मोफत तपासणी. ठिकाण ममता स्वीट शेजारी, विंचूर रोड, येवला. संपर्क डॉक्टर बाबासाहेब खैरनार.